नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. वर्धा जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. या ते मित्रांनो, या व्हिडिओमध्ये भिवापूर व तसेच वर्धा या बाजार समितीमध्ये सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. ते मित्रांनो, बाजार समिती वर्धा आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे पन्नास, सरसंद्र अडतीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पंधरा रुपये क्विंटल. बाजार समिती भिवापूर आवक दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.